की जे विधायक आहे, तिकडचे आमदार आहेत, त्या आमदारांनी, उन विधायक ने पहले ते फंड लाया म्हाडा का, इस शमशान भूमि के लिए यूज भी किया. काम क्या किया? तो जहाँ जलाते वहाँ छपरा नहीं है, गेट से जहाँ जलाते हैं वहाँ तक कीचड़ भरा हुआ है, रास्ता नहीं है. जहाँ जलाते हैं उसके आजू बाजू की पूरा जमीन उखड़ के फेंक दी है. बॉडी रखने के लिए चबूतरा तक नहीं है.
जागृत महाराष्ट्र न्यूजचा सहावा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा. जागृत महाराष्ट्र न्यूज आपल्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आयोजित करत आहे. हा कार्यक्रम एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत मेयर हॉल, अंधेरी पश्चिम येथे पार पडणार आहे. संपादक अमोल भालेराव यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवला जात आहे. गेल्या सहा वर्षापासून जागृत महाराष्ट्र हे माध्यम समाजातील तळागाळातील लोकांचे प्रश्न, समस्या मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचे काम करत आहे.
नमस्कार, मी शुभम बेडामकर. जागृत महाराष्ट्राच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येत आहे मढमधून. विनोद शेलार यांच्या अथक प्रयत्नातून आणि सी बी मुरारका चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अक्सा गावातील आदिवासी स्मशानभूमीचे दुरुस्तीकरण केलेल्या स्मशानभूमीचे आज सुशोभीकरण करण्यात आलं. या नूतनीकरण केलेल्या स्मशानभूमीचा लोकार्पण सोहळा आज अक्सा मढ येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला पालकमंत्री व भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं. त्याचबरोबर माजी खासदार गोपाळ शेट्टी व जिल्हाध्यक्ष दीपक तावडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
इसके बाद में किसी ने नया इलीगल कंस्ट्रक्शन नहीं करना चाहिए, लेकिन जिनका अपना घर है उनको घर बनाने के लिए सरकार ने कायदा भी बनाया है. वो कायदा का पालन करते हुए घर बनाए. बहुत कम पैसे में आर्किटेक्ट लोग या तो फिर मुंबई महानगर पालिका के अधिकारी मदद करके जो नया कानून बना है उसके हिसाब से आपको ऑफिशियल परमिशन मिल सकती है.
या प्रसंगी बोलताना आशिष शेलार यांनी मढ परिसरातील रस्त्याचे सुसज्जीकरण, बस सेवेचा विस्तार तसेच वॉर्ड एकोणपन्नास मधील कांदनवळ व अवैध भूभारणावर कठोर कारवाई करण्याची ग्वाही दिली.
अक्सा गावच्या सर्व नागरिकांची, विशेषतः आपल्या आदिवासी समाजातील बंधू भगिनींची मागणी की एक या ठिकाणी स्मशानभूमी पूर्णपणे विकसित त्यांना मिळावी. खूप दिरंगाई झाली, खूप उशीर झाला. आज स्वयंसेवी संस्थेच्या मदतीने मोरारकाजी यांची संस्था आणि विनोद शेलार आणि सर्व आमचे पदाधिकारी यांच्या मदतीने या ठिकाणी स्मशानभूमी पूर्ण झालेली आहे आणि त्याचं आज लोकार्पण होत आहे. ही आवश्यक गोष्ट लोकांची पूर्ण होते याचा खूप आनंद आहे. या ठिकाणी रस्त्याच्या कामाला गती मिळणं ही या विभागाची आवश्यकता आहे. रुंदीकरण पण आवश्यक आहे आणि बरोबरीने पूर्ण खड्डेमुक्त रस्ता हा या ठिकाणी केला पाहिजे. मी स्वतः महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलीन आणि या सगळ्यातून पूर्ण काम वेळेत होईल याचा प्रयत्न आपण करू.
विनोद शेलार यांनी आमदार शेख यांच्यावर टीका करत सांगितले की शेख यांनी फक्त फंड फंड केलं, प्रत्यक्षात काही कामं झालेली नाहीत. मालाडमधील नागरिकांची सर्व कामं आता आम्ही करून दाखवू.
आज मला खरोखरच आनंद होतोय, कारण गेले पस्तीस वर्ष सामाजिक राजकीय जीवनात आहेत, यापेक्षा जास्त वर्ष, परंतु जी मोजकी कामं आहेत त्यातली की ज्याचा मला अत्यानंद होतोय त्यातलं हे एक काम आहे. आणि विशेषतः इलेक्शनच्या अगोदर हे सगळे आदिवासी बंधू माझ्याकडे आले होते, त्यांनीही मला विनंती केली होती की आमची स्मशानभूमी बनवून द्या. दुःख एकाच गोष्टीचं आहे की जे विधायक आहेत, तिकडचे आमदार आहेत, त्या आमदारांनी उन विधायक ने पहले तय फंड लाया म्हाडा का, इस शमशान भूमि के लिए यूज भी किया, काम क्या किया? तो जहाँ जलाते वहाँ छपरा नहीं है, गेट से जहाँ जलाते वहाँ तक कीचड़ भरा हुआ है, रास्ता नहीं है, जहाँ जलाते उसके आजू बाजू की पूरा जमीन उखड़ के फेंक दी है, बॉडी रखने के लिए चबूतरा तक नहीं है, कुछ भी नहीं किया था. यहाँ के कुछ अक्सा के लोगों ने स्मशान भूमि के एक पार्ट में खुद ने काम किया था. विधायक ने सिर्फ दो सौ स्क्वायर फीट का मंडप बनाया था और इतना बड़ा पंद्रह फुट ऊंचा, बीस फुट लंबा ये बोर्ड बनाते हैं. आप देखिए, यानी काम का श्रेय लेना है लेकिन काम नहीं करना है. लेकिन मैंने लोगों को बोला था मैं चुन के आने के बाद ये काम जरूर करके दूंगा. थोड़ा प्रॉब्लम होगा, चुन के नहीं आया, लेकिन चुनाव के बाद मैंने कहा था, मैंने सब जगह बैनर लगाए थे और मैंने कहा था चुनाव का नतीजा हो जो भी, वादा निभाऊंगा फिर भी. निश्चित तुम्ही म्हणता ते आहे. दुर्दैवाने ह्या परिसरामध्ये गेल्या चाळीस वर्षात मा बी जे पीचा एम एल ए किंवा नगरसेवक निवडून आला नाही, त्यामुळे इथे काही विकासाची कामं होऊच शकली नाहीत. ज्यांच्याकडे विजन नाही आहे असे लोक इथे नेतृत्व करत आहेत, त्यामुळे एवढा सुंदर परिसर सर्व दृष्टीने संपन्न असून सुद्धा विकास होत नाही आहे. आणि म्हणून आता जाता जाता मला आशिषजी बोलले, सगळे विषय मला नेऊन द्या, या प्रत्येक विषयासाठी आपण मीटिंग लावू. मग आदिवासींचे विषय असतील, माझ्या कोळी बांधवांचे विषय असतील, आता जो फेरफार वरणा जे लोकांना नोटिसेस आले आहेत त्याचा जो विषय आहे, एक कमिटी बसवली आहे त्याची, तर त्यांचे विषय असतील, असे सगळे विषय घेऊन वेगवेगळ्या मिटिंगा ऑफिसरवर होतील आणि त्यात आम्ही त्यात हा तुम्ही म्हटला टुरिस्ट डेस्टिनेशनचा विषय, त्याचा कसा विकास करता येईल, या सगळे विषय आम्ही घेऊ.
आणि निश्चितच येणाऱ्या काही दिवसामध्ये इथे मार्जिनल चेंजेस दिसेल, कारण पालकमंत्री अतिशय धडाडीचा मिळाला आहे. मालाडचं आमचं बी जे पीचं नेतृत्व पण सध्या चांगलं आहे आणि म्हणून तुम्हाला विकास हा दिसेल. येणाऱ्या आठवडाभरात हे सर्व व्हावं. ॲक्च्युली काय झाले, गेले सहा दिवस पावसाळी वातावरण, पाऊस पडतोय, त्यामुळे यांचा कामाचा वेग कमी झाला आहे, त्यामुळे सहा दिवस गेलेत. परंतु आम्ही प्रशासनाला सांगणार आहोत हे सहा दिवस येणाऱ्या सहा दिवसामध्ये, कारण बहुतेक एक तारखेपर्यंत पाऊस येईल, तर सहा दिवसात डबल टिबल ड्युटी करून हे खड्डे भरून घ्या आणि लोकांना रिलीफ द्या. आणि ते नाही केलं तर त्यांच्या डोक्यावर बसून आम्ही हे करून घेऊ.
मालाड विधानसभा भाजप उपाध्यक्ष महेश पाटील यांनी विनोद शेलार यांचे मनपूर्वक आभार मानले.
अहो, मीच करून दिले ते, माझ्याकडे ऑलरेडी तुमचे लोक आले, मीच थांबवले तुमचं
अ, खरोखर विनोद शेलार जे शब्द देतात, निवडून नाही आले तरी सुद्धा ते कामं करतात. व जे हे जे शब्द दिलेला होता की मी निवडून आल्यावर हे काम करीन स्मशानभूमीचं, पण ते निवडून आले नाही तरी सुद्धा त्यांनी जे मु- जे मुरारका आहे त्यांच्या मार मार्फत त्यांचा फंड वापरून हे सर्व काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
तुमचं ऑलरेडी मी थांबवले, तुम्हाला माहिती आहे का? तुमचे लोक माझ्याकडेच आले होते, होणार नाही एवढं.
आणि रात्र दिवस काम, अ, दोन चार दिवस आम्ही रात्रंदिवस काम करतोय. डागडुगी असू दे, कलर पेंटिंग असू दे, खालच्या लाद्या असू दे, संपूर्ण एक चांगल्या प्रकारे आम्ही ती स्मशानभूमी करून दिलेली आहे. व तुम्ही जे सांगितलं ते रोडची व्यवस्था, ते रोडची खरोखर अ, दुरावस्था, आमच्या मडगोळ्यांचे हाल असे होतात की मालाडला जायचं म्हणजे नाकी नऊ येतात. तरीसुद्धा आता जे काम चालू होतं डागडुगीचं ते आता अ, वरती अ, जे रॅबिड्स असतं आणि संपूर्ण टाकलेलं होतं, परंतु आता पाऊस आला आणि पावसामुळे संपूर्ण वाहून गेलं. तरीसुद्धा आता जर पाणी थांबल्यानंतर एक तारखेनंतर थोडंसं पाणी थांबेल, त्याच्यानंतर त्या कामावर आम्ही खरोखर स्वतःहून लक्ष देऊ की कुठे खड्डे आहेत आणि कुठे खड्डे नाहीत, त्याच्यावर आम्ही स्वतःहून लक्ष देऊन ते सर्व खड्डे भरून एक रोड चांगल्या प्रकारे रोड झाला पाहिजे. कारण आमच्या मढ ते मालवणी मालवणीपर्यंत जो रस्ता आहे त्याची दुरवस्था झालेली आहे.
या कार्यक्रमात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, वंचित बहुजन आघाडी यासारख्या पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहा जागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.